नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला आवडता युट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आधी आपण पाहिलेलं आहे, काय पाहिलेलं आहे? आधी आपण पाहिलेलं आहे बी ए भाग दोनच्या तिसऱ्या सेमिस्टरचा मराठी साहित्य आणि मराठी भाषा या विषयाचा अभ्यासक्रम. आता आज आपण पाहूया बी ए भाग दोनच्या चौथ्या सेमिस्टरचा मराठी साहित्य आणि मराठी भाषा या विषयाचा अभ्यासक्रम. तुम्हाला माहित आहे मित्रांनो की आपण बी ए सेकंड इयरला जे काही एकूण अकरा विषय आहे या अकरा विषयासंदर्भात मग बी एस सी असेल, मेजर असेल, मायनर असेल, I K S असेल, त्यानंतर मग व्ही एस असेल, एस एस असेल, त्यानंतर मग को करिक्युलम असेल, हे जे सगळे विषय होते या सगळ्या विषयासंदर्भात आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो आपल्या साहित्य संवाद या चॅनलवर आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया बी ए भाग दोनच्या चौथ्या सेमिस्टरसाठी मराठी साहित्य आणि मराठी भाषा यासाठी कोणता अभ्यासक्रम आहे. तर बघूया मित्रांनो, बी ए सेकंड इयरला चौथ्या सेमिस्टरला येत असताना परत आपल्याला मेजरचे दोन भाग पडतात तिसऱ्या सेमिस्टर सारखे. आता या मेजरच्या मेजर फाईव्ह मध्ये फाईव्ह का, तर आपल्याला मेजर थ्री आणि फोर हे सेकंड इयरच्या तिसऱ्या सेमिस्टरला झालेलं आहे. आता आपण चौथ्या सेमिस्टरला आलेलो आहे, त्यामुळे मेजरचा पाचवा भाग, या पाचव्या भागाचा कोणता अभ्यासक्रम आहे? तर मित्रांनो, साहित्य प्रकाराचा अभ्यास या ठिकाणी कादंबरी ही आपल्याला अभ्यासक्रमाला नेमलेली आहे. साहित्य प्रकाराचा अभ्यास कादंबरी या प्रकाराखाली कोणती कादंबरी अभ्यासायची आहे? तर मित्रांनो, ते पन्नास दिवस. कोणते पन्नास दिवस? त्यांचं आयुष्य आता चाळीस पन्नास वर्षाचं झालेलं आहे, त्यांनी कोरोना अनुभवलेला आहे, कोरोनामधलं ते हतबल झालेल्या माणसाचं क्षणभंगूर जीवन अनुभवलेलं आहे आणि पिकलेली बोर जसे बोरीचे त्या झाडावरचे बोर जसे पटापट पडावे त्या पद्धतीने कोरोनामध्ये माणसं कशी पटापट मरत होती हे मरण अनुभवलेलं आहे. आणि मग वयस्कर माणसाला वाटते की ते पन्नास दिवस प्रचंड कठीण होते. त्या पन्नास दिवसावरची अत्यंत आपभीती अनुभवलेलं कथन म्हणजेच ही कादंबरी, पवन भगत यांची ही कादंबरी ते पन्नास दिवस. मित्रांनो, भूतकाळ किती भयानक होता आणि त्या भूतकाळाच्या भयानकतेमधूनही आपण सावरलेलो आहे, म्हणून आपण भाग्यवान आहे, म्हणून ही कादंबरी वाचलीच पाहिजे. ते पन्नास दिवस चार क्रेडिटसाठी आणि चार तासासाठी शंभर मार्कसाठी ही कादंबरी, हा पेपर आपल्याला राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, साहित्य प्रकाराचा अभ्यास कादंबरी ते पन्नास दिवस पवन भगत यांची कादंबरी आपल्याला मेजर फाईव्ह मध्ये अभ्यासायची आहे. आता मेजर सिक्स मध्ये पाहूया आपण. मेजर सिक्स मध्ये काय आहे तर वैदर्भीय कथा. <clears throat> वैदर्भीय कथा हे डॉक्टर गणेश मालटे, डॉक्टर गजानन मुंदे आणि डॉक्टर राजेश मिरगे यांनी एकूण बारा कथा यामध्ये संपादित केलेल्या आहेत. अर्थात हे सन्माननीय त्रिसदस्य हे आपल्या अभ्यास मंडळाचे सदस्य आहे. या तिघांनी मिळून वैदर्भीय कथेचं संपादन केलेलं आहे. हे आपल्याला किती क्रेडिटसाठी आता थोडं बदललेलं आहे, हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. थर्ड सेमिस्टरचा जे मेजरचा दुसरा भाग होता तो तीन क्रेडिटसाठी होता, पण फोर्थ सेमिस्टरचा मेजरचा जो दुसरा भाग आहे ज्याला आपण सिक्स म्हणूया तो पाच क्रेडिटसाठी आहे. आता मित्रांनो आपली जबाबदारी अधिक वाढलेली आहे, आपला अभ्यासक्रम अधिक वाढलेला आहे, आपले क्रेडिट अधिक वाढलेले आहे. आता आपण पीजी कडे जातो आहे, थोडं कठीण कठीण करत असं पीजी कडे जातो आहे, डीप डीप शिकत पीजी कडे जातो आहे. आणि म्हणून वैदर्भीय कथा जे डॉक्टर गणेश मालटे, डॉक्टर गजानन मुंदे आणि डॉक्टर राजेश मिरगे यांनी संपादित केलेलं पुस्तक आहे, हे आपल्याला पाच तासांसाठी आणि पाच क्रेडिटसाठी अभ्यासायचं आहे. गुणदान पद्धती तीच आहे, शंभर साठ प्लस चाळीस म्हणजे शंभर. ठीक आहे मित्रांनो, आता परत I K S कडे वळूया, जो की I K S I K S हा मेजर रिलेटेड आहे, एका तासाचा आहे, एका क्रेडिटसाठी आहे आणि इंटरनल याचे पंचवीस मार्क आहे. त्या I K S कडे जात असताना I K एसचा अभ्यासक्रम कोणता आहे तर आपण पाहिलेला आहे की I K एसचा संत साहित्यातील जीवनमूल्ये कोणता भाग असेल? सेकंड सेमिस्टर थर्ड सेमिस्टरला भाग एक होता, तर फोर्थ सेमिस्टरला कोणता भाग असेल? भाग दोन. संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग दोन हा डॉक्टर अशोक राणा यांनी संपादित केलेलं, यांनी लेखन केलेलं, संपादित म्हणण्यापेक्षा यांचं लेखन केलेलं हे पुस्तक आहे. मित्रांनो आपण म्हटलेलं आहे डॉक्टर अशोक राणा हे इतिहासतज्ञ आहे आणि प्रचंड विद्वान आहे, तरीही विद्यार्थ्यांना सहज साध्या सोप्या भाषेमध्ये समजेल, एकूणच महाराष्ट्रातली संत साहित्य परंपरा त्यांना उमजेल, त्यांच्या लक्षात राहील आणि हा वसा आणि वारसा ते पुढे घेऊन घेऊन जातील यासाठी अत्यंत सोप्या भाषेमध्ये त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. बरं, मग या पुस्तकामध्ये संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग दोन मध्ये कोणते संत आहे? तर मित्रांनो छानपैकी संत यामध्ये आपल्याला अभ्यासायला मिळणार आहे. यामध्ये संत सेवालाल आहे, Sant gadge Baba आहे, संत गणपती महाराज आहे, जे गणपती महाराजांनी शंभर वर्षाआधी जात मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते गणपती महाराज यामध्ये आहे. त्यानंतर गुलाबराव महाराज जे मोड आहे, माधांचे मोहोड म्हणून नावाजलेले आहे, जे अंध होते पण प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज असं त्यांना म्हटलं जायचं. त्या गुलाबराव महाराजांचं व्यक्ती आणि कार्य आहे. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यासायला भेटणार आहे. म्हणजे या ठिकाणी पाच संत, आधीच्या तिसऱ्या सेमिस्टरला पाच कालखंड, पाच कालखंडाच्या अनुषंगाने येणारे संत, आणि चौथ्या सेमिस्टरला म्हणजे आपण पाहतोय ते त्यामध्ये संत साहित्यातील जीवनमूल्य भाग दोन मध्ये अलीकडचे आधुनिक काळातील पाच संत आपल्याला अभ्यासायचे आहे एका क्रेडिटसाठी. ठीक आहे मित्रांनो, आता आपण पाहूया मायनर. मायनर मध्ये मायनर मध्ये काय आहे तर मायनर फोर मध्ये वैदर्भीय ललित गद्य. मायनर फोर मध्ये काय आहे तर वैदर्भीय ललित गद्य मुक्ताक्षरे हे पुस्तकाचं नाव आहे. संपादन कोणी केलेलं आहे तर मराठी भाषा अभ्यास मंडळ Sant gadge Baba अमरावती विद्यापीठाने ते संपादित केलेलं आहे. आणि मुक्ताक्षरे नावाचं ते पुस्तक आहे, ते आपल्याला चार क्रेडिटसाठी अभ्यासायचं आहे आणि चार तासांसाठी. ठीक आहे मित्रांनो, आता काय होतं चौथ्या सेमिस्टरला थोडा मूलभूत थोडा पण मूलभूत फरक आहे. कोणता फरक आहे? आपण आधी पाहिलं की मायनर सिक्स जो आहे तो पाच क्रेडिटसाठी झालेला आहे, हा एक फरक आहे. दुसरा कोणता फरक आहे तर मायनर चौथा आलेलाच आहे, तो सेमिस्टर तीनलाही होता. चौथ्या सेमिस्टरला मायनर आहे तो चार क्रेडिटसाठी आहे, चार तासांसाठी आहे, हे साम्य आहे, हे सारखं आहे, यामध्ये काही नाविन्य नाही. पण सेमिस्टर चार साठी मायनर आता एक इलेक्टिव्ह मायनर आलेला आहे. दोन मायनरचे विषय आहेत, त्यापैकी दोन पैकी एक आपल्याला निवडायचा आहे, तो सुद्धा आवश्यक म्हणून आहे, त्याला आपण मायनर इलेक्टिव्ह असं म्हणूया. आता मायनर इलेक्टिव्हचे दोन भाग पडतात. एक भाग त्याला आपण व्ही ए म्हणूया. व्ही ए मध्ये कोणता विषय आपल्याला अभ्यासायचा आहे तर लोकसंस्कृतीचे उपासक, ज्यामध्ये वासुदेव येतो, गोंधळी येतो, वाघ्यामुरळी येते, भराडी येते, पोतराज येते, या सगळ्यांचा अभ्यास म्हणजे लोकसंस्कृतीचा अभ्यास आपल्याला या व्ही ए मध्ये अभ्यासायचा आहे. संपादन केलेलं आहे राची ढेरे यांनी या पुस्तकाचं संपादन केलेलं आहे. मित्रांनो, प्राचीन काळातील जी आपली लोकसंस्कृती होती या लोकसंस्कृतीचा विद्यार्थ्यांना अभ्यास होण्याहेतू हे अत्यंत चांगलं पुस्तक Sant gadge Baba अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने नेमलेलं आहे, जे चार तासाचं आहे आणि चार क्रेडिटसाठी आहे. मित्रांनो बघा, आपला मराठी भाषा असेल किंवा मराठी साहित्य असेल, आता syllabus वाढलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
कारण मायनर एक ऐवजी आता मायनर दोन आपल्याला घ्यावं लागणार आहे आणि दोन मधूनही दुसऱ्या मायनरमध्ये आपल्याला सिलेक्शन करावं लागेल, निवड करावं लागेल दोन पैकी एकाची. त्यापैकी एकाचं नाव आपण सांगितलेलं आहे लोकसंस्कृतीचे उपासक आणि दुसऱ्याचं नाव आहे वैदर्भीय लोकनाट्य परंपरा, ज्यामध्ये खडी, गंमत, दंडार व खम्मनाट्य यांचा समावेश आहे. संपादन कोणी केलेलं आहे तर आपल्या मराठी अभ्यास मंडळाचे अत्यंत विद्वान आणि हसरे अध्यक्ष आहे ते म्हणजे Kashinath Barate sir, doctor Praphulla Gawali sir आणि डॉक्टर चंदूभाऊ पाखरे सर यांनी यांचं संपादन केलेलं आहे. नाव काय मित्रांनो? वैदर्भीय लोकनाट्य परंपरा, ज्यामध्ये खडी, गंमत, दंडार व खम्मनाट्य अशा पद्धतीने या विषयाचा आहे. यालाही चार तास आणि चार क्रेडिट, परत शंभर मार्क अशा पद्धतीने. पण या दोन विषयांपैकी एक विषय आपल्याला निवडायचा आहे, जो विषय आपल्या महाविद्यालयामध्ये सोयीचा जाईल आणि एकूणच परीक्षा देण्यामध्ये, परीक्षा पेपर काढण्यामध्ये आणि एकूणच विद्यार्थ्यांना सोयीचा जाईल असा विषय आपण यामधून निवडावा आणि विद्यार्थ्यांना एक लोकसंस्कृतीची जाणीव होण्याहेतू हा आपल्याला अभ्यासक्रम अत्यंत सोयीचा होईल. लक्षात आलं सर मित्रांनो? आपण पाहत होतो की मराठी साहित्य या विषयाचे मेजर पासून I K S पर्यंत आणि मायनर एक पासून तर मायनर इलेक्टिव्ह पर्यंत या संपूर्ण अभ्यासक्रम. आता वळूया आपण मराठी भाषा या अभ्यासक्रमाकडे. आता मित्रांनो, मराठी भाषा या विषयाचा काय अभ्यासक्रम आहे तर याच्यामध्ये मेजर मायनर आलेलंच आहे. आता मेजर फाईव्ह मध्ये <coughs> मेजर मेजर पाच मध्ये कोणता विषय, कोणता अभ्यासक्रम आहे? मध्ययुगीन मराठी कविता भाग दोन. भाग दोन का? कारण तिसऱ्या सेमिस्टरला भाग एक होतोय, म्हणून चौथ्या सेमिस्टरला भाग दोन. मध्ययुगीन मराठी कविता भाग दोन अत्यंत चांगलं पुस्तक या ठिकाणी बीओएस न लावलेलं आहे. कोणतं? तर संत तुकारामाचे निवडक अभंग, आह साळुंखे सरांचा निवडक. मला वाटतं हेही पुस्तक आपल्या आधीच्या अभ्यासक्रमाला होतंय किंवा अशा पद्धतीने छानसं छोटंसं पुस्तक आणि निवडक अभंग असलेलं हे पुस्तक आहे. संत साहित्यातील जे महामेरू आहे संत तुकाराम यांच्या यांचं कार्य, यांचं जीवन व्यक्त होणारं, नेमकेपणाने व्यक्त होणारं यामध्ये अभंग आहे. ते अभंग आह साळुंखे सरांनी संपादित केलेले आहे. संत तुकारामाचे निवडक अभंग म्हणून हे चार क्रेडिटसाठी, चार तासासाठी आपल्याला पुस्तक अभ्यासायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. आता मेजर टू म्हणजे मेजरचा दुसरा भाग, ज्याला आपण मेजर सिक्स म्हणूया. मेजर सिक्स मध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे? उपयोजित मराठी भाग दोन. दोन का? एक तिसऱ्या सेमिस्टरला होतो म्हणून. आता मे उपयोजित मराठी भाग दोन संपादन कोणाचं आहे? तर आपल्या Sant gadge Baba अमरावती विद्यापीठाच्या जे आपली मराठी अभ्यास मंडळ आहे त्या सन्माननीय मराठी अभ्यास मंडळाने हे संपादित केलेलं आहे. परत याच्यामध्ये थोडा बदल आहे. हे किती क्रेडिटसाठी पुस्तक आहे? तर पाच क्रेडिटसाठी आणि पाच तास आपल्याला याचे मिळतील. पाच क्रेडिटसाठी हे पुस्तक आपल्याला अभ्यासायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता परत I K S कडे वळूया. तुम्हाला सांगितलं की I K S म्हणजे काय आहे, तर I K S हा मेजर रिलेटेड आहे, त्यामुळे आपल्याला मेजर सोबतच हा घ्यावा लागतो, मराठीच्याच प्राध्यापकाला हा शिकवावा लागतो. मग I K S मध्ये काय आहे? I K S मध्ये सोपा भाग आहे, पण अत्यंत महत्वाचा भाग आहे. कोणता आहे? तर डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेला लेख, अशोक राणा लेखक असलेलं पुस्तक संत साहित्यातील जीवनमूल्ये भाग दोन, कारण भाग एक तिसऱ्या सेमिस्टरला होतं, इथे भाग दोन. या भाग दोन मध्ये कोणते लेखक आहे, कोणते संत आहे? तर आपण म्हटलं सेवालाल, संत सेवालाल, संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, गणपती महाराज, गाडगे बाबा, असे पाच संत यामध्ये आपल्याला अभ्यासायचे आहे. कन्फ्युज होण्याचं कारण नाही. I K S चा syllabus काय आहे? तर तिसऱ्या सेमिस्टरला जो मराठी साहित्याला आहे तोच I K S Marathi भाषेला आहे. चौथ्या सेमिस्टरला I K S जो मराठी साहित्याला आहे तोच syllabus मराठी भाषेला आहे. त्यामुळे मराठी आणि मराठी भाषा शिकवणाऱ्या प्राध्यापकाला अत्यंत सोयीचं आहे की एका ठिकाणी वाचलं तर तोच भाग दुसऱ्या ठिकाणी लागू होतो. मराठी साहित्य शिकवताना जो I K S आपण वाचला, अभ्यासला, तोच अभ्यास आपल्याला मराठी भाषेसाठी व्यक्त करता येते, सांगता येते. त्यामुळे आपला अभ्यास वाचलेला आहे ही संत बीओएस ने केलेली आपली सोय आहे असं म्हणायला हरकत नाही. आता मित्रांनो आपण मायनरकडे वळूया. Minor four. आता मायनर फोर मध्ये काय? मराठी लेखन वारसा, मराठीचा लेखन वारसा भाग दोन. यामध्ये काय आहे? तर आपण म्हटलेलं आहे शब्दगंध भाग दोन, जे आपल्याला अभ्यासक्रमाला पुस्तक होतं, याच्यामधील सत्र तीन मधील दुसरा भाग म्हणजे सत्र चार, सत्र चार मधला भाग जे वैचारिक होतं, ललित होतं आणि कविता होतं. <clears throat> शब्दगंध भाग दोन मधला सत्र चौथा भाग, सत्र चारचा भाग या ठिकाणी आपल्याला मेजरसाठी लागेल. ठीक आहे, हा विषय सुद्धा आपल्याला चार क्रेडिटसाठी आणि चार तासाचा राहील. मायनरचे दोन आहे, दोन मधून आपल्याला एक निवडायचा आहे, त्याला आपण मायनर इलेक्टिव्ह असं म्हणूया. आता मायनर इलेक्टिव्ह फी ए मध्ये काय आहे? तर मराठीतील मौखिक परंपरा, <clears throat> म्हणी व वाक्प्रचार अशा पद्धतीनं हा विषयाचं नाव आहे.
मराठीतील मौखिक परंपरा म्हणी व वाक्प्रचार, अभिनव म्हणी आणि वाक्प्रचार कोश हे पुस्तक आपल्याला इलेक्टिव्ह व्ही ए मध्ये अभ्यासायचं आहे, जे की चार तासांचा आहे हा विषय आणि चार क्रेडिटसाठी आहे. ठीक आहे मित्रांनो, आता व्ही ए झाल्यानंतर व्ही बी आहे, कारण दोन पर्याय आहे, दोन पर्यायामधून एक विषय आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे. ठीक आहे, आता व्ही बी मध्ये कोणता आहे इलेक्टिव्ह, मायनर इलेक्टिव्ह मध्ये, तर मग व्ही बी मध्ये आहे वऱ्हाडी कविता. अत्यंत छान पुस्तक संपादित केलेलं आहे doctor Kashinath Barate sir, doctor Ashok Ingale sir आणि डॉक्टर श्रीकृष्ण पद्मने या सरांनी, म्हणजे आपल्या बीओएसचे हे सन्मान्य मेंबर आहेत, या मेंबरनी अत्यंत चांगल्या पद्धतीने वैदर्भीय कवितांचा संपादन केलेला आहे. या दोन विषयांपैकी म्हणजे कोणते, इलेक्टिव्ह मधले व्ही ए व्ही बी या दोन विषयांपैकी एक विषय आपल्याला निवडायचा आहे. परत तोच भाग, कोणता विषय निवडायचा की आपल्याला जे सोयीचं होतंय, जे पुस्तक सहज मुलांना समजेल किंवा मुलांची ज्यामध्ये आवड आहे, अशा पद्धतीने आपण एका पुस्तकाची म्हणजे एका विषयाची निवड करायची आहे, जो की चार तासाचा, चार क्रेडिटचा आणि शंभर मार्कचा हा सब्जेक्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, अत्यंत सोपा, सुटसुटीत आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला चालना देणारा, त्यांच्या अंतःप्रेरणा जागृत करणारा आणि कौशल्य प्रदान करणारा या वर्षीचा म्हणजे बी ए सेकंड इयरचा थर्ड सेमिस्टर आणि चौथ्या सेमिस्टरचा अभ्यासक्रम आपल्याला आहे. राहिला अंतर्गत मूल्यमापनाचा चाळीस मार्कचा प्रश्न. मग चाळीस मार्कमध्ये काय आहे तर प्रश्न अभ्यासक्रमावर आधारित गृहपाठ वीस मार्कचे घ्यायचे आपल्याला, जे असाइनमेंट घेत होतो ते वीस मार्कचे घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मग वीस मार्कमध्ये काय आहे तर एमसीक्यू आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न आहे, घटक चाचण्या असेल, हे आपल्याला वीस मार्कचं, अशा पद्धतीने चाळीस मार्क विद्यार्थ्यांचे ते कंप्लीट होतात. चाळीस प्लस साठ बरोबर शंभर मार्क. शंभर मार्कचा पेपर मराठी साहित्य असेल किंवा मराठी भाषा असेल, अशा पद्धतीने आपल्याला शिकायचा आणि शिकवायचा आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय की आपल्या साहित्य संवाद चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन यासाठी दाबा की मराठी साहित्य आणि मराठी भाषेचे जे नंतर येणारे व्हिडिओ आहे ते आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल आणि आपल्याला त्याचा आनंद घेता येईल. धन्यवाद.